नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष इंगळे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानासाठी आता अर्ज सुरू झालेले आहेत आणि तुम्हाला माहिती असेल हेक्टरी 5000 रुपये अनुदान सरकारच्या वतीने जाहीर झालेलं आहे आणि हे यावरती आपण या चॅनलवर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही वर दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. ह्या अनुदानासाठी अर्ज कसा भरायचा आणि तो अर्ज कुठे द्यायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पाहू शकता, दिनांक 8 ऑगस्ट 2024 महाराष्ट्र शासन कृषी व पशुसंवर्धन व दुग्धविकास व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्यामार्फत हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. या परिपत्रकाद्वारे आपण सोयाबीन व कापूस अनुदानचा फॉर्म कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विषय काय आहे पहा, विषयमध्ये पहा. तर विषय पहा, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी काढण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे पहा. उपर्युक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदीत कापूस व सोयाबीन व उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT मार्फत होणार आहे आणि त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधी माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदाराच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने द्यावयाच्या नाहरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. म्हणजे ही रक्कम डायरेक्ट DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे आणि त्यासाठी जी लागणारे ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे संमतीपत्र इथे शेतकऱ्यांकडून लिहून घेण्यात येणार आहे, म्हणजे आधार कार्डच्या वापरासंबंधात हा महत्त्वपूर्ण या परिपत्रकाद्वारे कळवण्यात आलेला आहे. आणि त्यामध्ये आता संमतीपत्र काय काय आहे ते पहा. त्यामध्ये संमतीपत्रामध्ये पहा, सन 2023च्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार या संमतीपत्राद्वारे आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमॅट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम 2016नुसार सहमती देत आहे. माझ्या आधारसंबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. असं या संमतीपत्राद्वारे आपल्याकडून ती माहिती गोळा करण्यात येणार आहे, म्हणजे परिपत्रकाद्वारे ह्या फॉर्मच्या माध्यमातून. तर तो फॉर्म कसा भरायचा ते सांगतो. त्यामध्ये सर्वात प्रथम आपला जिल्हा निवडायचा आहे आणि त्यामध्ये आपला तालुका, नंतर आपले गाव आणि शेतकऱ्याचे संपूर्ण नाव जे आधार कार्डनुसार आहे ते मराठी व इंग्रजीमध्ये दोन्हीमध्येही लिहू शकता. हे दोन्ही फॉर्मॅट इथे देण्यात आलेले आहेत. हे इथे पहा, हा इंग्रजीमध्ये आहे आणि हा मराठीत आहे. इथे पहिलं नाव टाकायचं आहे आपलं आणि नंतर इथं मधले नाव, नंतर आडनाव, तसंच इंग्लिशमध्ये सुद्धा सेम भरायचं आहे. आणि त्यानंतर तुमचा आधार क्रमांक इथे इंग्रजीमधून टाईप करायचा आहे. या जागी तुमचा जे आधार क्रमांक असेल ते इथे तुम्ही इंग्रजीमध्ये लिहू शकता. आणि शेतकऱ्याचा आधार संलग्न मोबाईल नंबर इथे टाका किंवा जे असेल ते टाका. आणि ज्या दिवशी भरून दिले त्या दिवशीची इथं डेट टाकून घ्यायची आहे. आणि अर्जदाराची इथं सही आणि नाव टाकून घ्यायचं आहे या जागी पहा. आणि या संबंधित कृषी सहाय्यकाशी संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक टाकून तो आपल्या गावातील कृषी सहाय्यकापाशी जमा करायचा आहे. आणि त्यानंतर काही सामायिक खातेधारकांना काही ना हरकत प्रमाणपत्र कसा भरायचा तो सुद्धा इथे फॉर्मॅट या परिपत्रकाद्वारे देण्यात आलेला आहे, तो पहा. सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंद झालेल्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही म्हणजे यामध्ये तुमचा जिल्हा, तालुका, गाव, पुन्हा मधील संयुक्त खाते क्रमांक, जे तुमचं खाते क्रमांक आहे, समजा तिघाच्या नावावर जर तो सातबारा असेल तर तो जे खाते क्रमांक आहे तो खाते क्रमांक टाकायचा आहे. आणि ज्याच्या खात्यावर म्हणजे ई पीक पाहणी झालेली आहे किंवा ज्याच्या खात्यावर हे संमतीपत्र लिहून द्यायचं आहे त्यांचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे.
हे इथे पहा. आणि त्यांचंच नाव इथे इंग्रजीमध्ये सुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आधार क्रमांक हा इंग्रजीमध्ये लिहायचा आहे या जागी आणि मोबाईल क्रमांक इथे लिहायचा आहे. आणि त्यानंतर इथे जे संयुक्त खातेदार आहेत त्यांचे इथे असे नावे टाकून घ्यायचे आहेत. हे एक समजा 3 खातेदार असतील तर तिघांची नावे इथे टाकून घ्यायची आहेत किंवा 5 असतील तर 5, जसे इथं फॉर्मॅट दिलेला आहे तशा पद्धतीने इथे खातेधारकाचे नाव आणि इथं संमतीबाबत त्यांची सही घ्यायची आहे या रकान्यामध्ये. इथं दाखवल्याप्रमाणे जेवढे तुम्ही सामायिक क्षेत्रावर नावे असतील त्यांची इथे नावे टाकून सही करायची आहे. आणि ज्यांच्या नावावर लिहायचं आहे म्हणजे पैसे वर्ग करायचे आहेत किंवा त्यांना संमती द्यायची त्यांचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. हे पहा. आणि हा फॉर्म संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव व सही दिनांकासहित इथे घ्यायची आहे. आणि अशाच नवीन माहितीसह आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.